हे बघा, एक कडाकणी मी तुम्हाला इथं तोडून दाखवते. खूप छान झाली आहे, अगदी खुसखुशीत इथं ही कडाकणी तयार झालेली आहे. kadakani बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं आधी आपण ते पाहून घेऊ. त्यासाठी इथे मी 2 वाटी मैदा घेतला आहे. या वाटीच्या साहाय्याने मी मैदा मोजून घेतला आहे. सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलं आहे. तुम्ही घरातील कोणतेही एक वाटी सेट करू शकता. या वाटीच्या साहाय्याने मी इथं 2 वाटी मैदा घेतला आहे, पाव वाटी रवा घेतला आहे. रवा मी इथं बारीक घेतला आहे. जाड रवा असेल तुम्ही एकदा मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर इथं मी पाव वाटी साखर घेतली आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथं पिठी साखर वापरली तरी चालेल. त्यानंतर इथं मी दूध घेतलं आहे पाव वाटी आणि 2 चमचे इथं मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल खूप घ्यायचं नाही आपल्याला, फक्त पोहे खाण्याचे 2 चमचे. प्रथम इथं जे मी पाव वाटी दूध घेतलं होतं त्यामध्ये आता घेतलेली साखर आहे पाव वाटी, ती टाकून घ्यायची आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथं पिठी साखरेचा वापर केला तरी चालेल. त्यानंतर ही साखर आहे ती दुधामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. दूध हे आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवरच घ्यायचं आहे, रूम टेम्परेचरवरचं. साखर मी दुधामध्ये इथं पूर्णपणे विरघळून घेते. साखर मी इथं पूर्णपणे विरघळून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण कडाकणीचं पीठ तयार करून घेऊ. त्यासाठी एका ताटामध्ये मी इथं घेतलेला 2 वाटी मैदा घेते. त्यानंतर पाव वाटी आपण जो बारीक रवा घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. जाड रवा तुम्ही असेल तर तो मिक्सरला एकदा फिरवून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि हे मिक्स करून घ्यायचं. रवा आणि मैदा पूर्णपणे चांगला मिक्स करून घ्यायचा. रवा आणि मैदा पूर्णपणे छान मिक्स झाला की त्यामध्ये आपण जे तेल गरम करून घेतलं होतं, इथं मी पोहे खाण्याचे 2 चमचे फक्त तेल गरम करून घेतलं आहे, ते आपल्या यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं मैद्याला चोळून घ्यायचं. तेल आपल्याला खूप वापरायचं नाही, नाही तर आपली कडाकणी मऊ पडू शकते किंवा तेलकट होऊ शकते, त्यामुळे अतिशय कमी तेलाचा वापर करायचा आहे. तेल मी इथं पूर्णपणे मैद्याला चोळून घेते आधी या प्रकारे. तेल मी इथं छान आपल्या मैद्याला चोळून घेतलं आहे. आता आपण जे दुधामध्ये साखर विरघळून घेतली होती ते दूध थोडं थोडं टाकून आपल्याला इथं कडाकणीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकाच वेळेस सर्व दूध टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसर आपल्याला पीठ मळायचं आहे, खूप असं सैल पीठ मळायचं नाही. इथं थोडं थोडं करूनच दुधाचा इथं वापर करायचा आहे.
हे बघा, इथं मी हे आपलं कडाकणीचं पीठ छान असं तयार करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपलं हे पीठ तयार करायचं आहे आणि 30 मिनिटांसाठी आता हे आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. म्हणजे त्यामध्ये आपण जो रवा टाकला आहे तो छान फुलेल आणि आपली कडाकणी देखील छान तयार होईल. त्यासाठी हे 30 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे एक झाकण ठेवून. इथे 30 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता पीठ देखील आपले छान मऊ झालं आहे, रवा देखील छान फुलला आहे. आता आपण लगेचच याच्या कडाकण्या लाटायला घेऊ. त्याआधी आपण सर्व पिठाचे छोटे छोटे असे बॉल्स तयार करून घेऊ, म्हणजे आपल्या कडकण्या पटपट लाटून तयार होतील आणि सर्व एकसारख्या तयार होतील. त्यासाठी मी सर्व पिठाचे असे बॉल्स तयार करून घेते या आकाराचे. हे बघा, इथे मी हे सर्व बॉल्स आपले तयार करून घेतले आहे. आता एक एक करून आपल्याला कडाकणी लाटून घ्यायची आहे. याला कुठेही मैद्याचा वापर करायचा नाही आणि गरज देखील पडत नाही. हे असेच छान लाटून घ्यायचे आहे. तो लाटताना अतिशय पातळ लाटायचे आहे, अतिशय ट्रान्सपरंट दिसली पाहिजे इतकी ही कडाकणी पातळ लाटून घ्यायची आहे आपल्याला. सगळ्या बाजूने एकसारखी लाटायची आणि अतिशय पातळ लाटून घ्यायची. तुम्ही पाहू शकता इथे मी छान अशी पातळ कडाकणी लाटून घेतली आहे. खूप आपल्याला पातळ लाटायची आहे, अगदी ट्रान्सपरंट अशी दिसली पाहिजे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता माझी बोट आहे ती पूर्ण ट्रान्सपरंट दिसत आहे. अगदी पातळ अशी लाटून घ्यायची आहे. हे बघा, या प्रकारे मी आपल्या बाकीच्या सर्व कडाकण्या लाटून घेते. कडाकणी आपली इथं लाटून झाली आहे, परंतु तुम्ही जर देवीला याची माळ अर्पण करणार असेल किंवा फुलोरा बनवणार असेल तर काडी घ्यायची एक आपली जी माचीस याच्यामध्ये असती, माचीस बॉक्समध्ये, त्याच्या साहाय्याने याला आधीच होल पाडून घ्यायचं, म्हणजे तळल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये धागा विणायला सोपं पडेल. हे बघा, असं कडेने इथं आपल्याला होल पाडून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही यातून सहजासहजी धागा विणू शकता तळल्यानंतर. हे बघा, इथं मी आपले ह्या सर्व कडकण्या आहेत त्या लाटून घेतल्या आहे. एकूण एक कडकणी मी इथं अतिशय पातळ अशी लाटून घेतली आहे, परंतु तळताना आपल्याला पुन्हा याच्यावर एक लाटणं फिरवायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये आपण जो रवा टाकला आहे त्यामुळे पीठ थोडंसं आकसतो आणि कडकणी अशी थोडीशी पुन्हा जाडसर वाटते, त्यामुळे तळताना पुन्हा एक लाटणं फिरवायचं आणि तळून घ्यायचं. त्यासाठी मी तेल मीडियम आचेवर गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल मी इथे छान गरम करून घेतलं आहे. तुम्ही कडाकणी देखील पाहू शकता, यावर देखील मी एक लाटणं फिरवून घेतलं होतं. पातळ अशी कडाकणी इथे तयार झाली आहे. आता ही आपण तळून घेऊ. तेल आपल्याला खूप गरम करायचं नाहीये, नाहीतर कडाकणी लगेच जळू शकते, कारण की आपण खूप पातळ लाटलेली आहे ती. त्यामुळे दोन्ही बाजूने छान आपल्या कडाकणी तळून घ्यायची आहे. हे बघा, कडाकणी इथं आपली तळून तयार आहे. मी बाकीच्या कडाकण्या देखील तळून घेते.
एक एक करून आपल्या सर्व कडाकण्या इथं तळून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता काही सेकंदातच ही कडाकणी लगेच तळून तयार होते. इथं आपल्या या सर्व कडाकण्या तळून तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकण एक कडाकणी आपली छान इथे तयार झालेली आहे. अजिबात कुठेही तेलकट झालेली नाही आणि अगदी खुसखुशीत तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तसंच चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. हे बघा, एक कडाकणी मी तुम्हाला इथं तोडून दाखवते. खूप छान झाली आहे, अगदी खुसखुशीत इथं ही कडाकणी तयार झालेली आहे.